नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज शिंदखेडा गा- तालुक्यातील झोतवाड या गावाचे काही रहिवासी आपल्या सोबत आहेत. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, आपण कुठल्या गावावरून आलात, काय सांगणार?
दादा, मी झोतवाड्याहून आलोय. माझी परिस्थिती, मी भूमिहीन आहे. माझ्याजवळ ना शेती आहे ना काही आहे, फक्त राहायला थोडीशी जागा आहे. तर यांनी एका घरात चार चार पाच पाच आठ आठ घरकुलं दिले, शिक्षक लोकांना घरकुलं दिले आणि मी भूमिहीन असताना माझं नाव सर्वेमध्ये होतं, पण आमची परिस्थिती बिकट आहे. आम्ही दोघं भाऊ कल्याणला बिगारी कामाला गेलोय.
या ठिकाणी घरकुल अ, जे घरकुल आहे ते शिक्षकांना देण्यात आले आहे, पण एखादी गरीबाला देखील या ठिकाणी मिळाले. नेमकं प्रकरण पंचायतचं आहे, आपण जाणून घ्या. दादा, काय सांगणार, पंचायतमध्ये घरकुल य- मिळाले नाही का, काय विषय आहे?
सर, शबरी आवास घरकुल योजना असते. त्या योजनेमध्ये ग्रामपंचायतीकडनं ठराव लागतो. तो ठराव ज्यांच्या संबंधित असतील ते लोक, त्यांच्या फायद्याचे किंवा त्यांच्या जवळचे, त्यांनाच तो ठराव दिला जातो. त्याबद्दल त्या त्यानुसार ते घरं पास होत होत असतात, बरोबर. त्यानंतर ग्रामपंचायतचा कारभार आहे, तो कारभार व्यवस्थित ग्रामसभा होत नाही. जे फोटो अपलोड होतात ई ग्राम स्वराजवर, ते फोटो चुकीचे असतात. आता मे महिन्याची
ग्रामसेवा ग्रामसेवक हे जे व्यवस्थित होत नाही ग्रामपंचायतमध्ये, हे देखील त्यांचं म्हणणं आहे. नेमकं दादा, अ, ग्रामसेवक कोण आहे, सरपंच कोण आहे?
अ, ग्रामसेवक किशोर निकम म्हणून आहे. सरपंच नानाभाऊ ठाकरे त्यांची पत्नी आहेत, पण सर्व कारभार कारभार नानाभाऊ ठाकरे बघत असतात, पण अ, तेही काही लक्ष देत नाही. आम्ही काही त्यांच्याकडे गेलो तक्रार घेऊन, ते आम्हाला सांग उडवाउडीचे उत्तर देतात, तुमच्याने जसं होईल तसं करा, आम्ही काही देऊ शकत नाही. ऑडिट रिपोर्ट एस्टिमेट असेल, जे काही असेल ते ते आमच्याकडे लक्ष देत नाही.
आमच्याकडे ग्रामपंचायतचे सरपंच असेल किंवा ग्रामसेवक असेल ते लक्ष देत नाही. दादा, किती अ, लोकांचे ते गाव आहे?
आमचं एकवीसशे लोकांचं गाव आहे. तर गावात अ, लहान मुलं आहेत, अ, जिल्हा परिषद शाळा आहे, तिथं सुद्धा फिल्टरची सोय एकदम म्हणजे महाग अ, फिल्टरचं बिल काढून एकदम थर्ड क्लास फिल्टर तिथं लावण्यात आलेलं आहे आणि तिथं मुलांना शाळेत जाण्यासाठी इव्हन रस्ता सुद्धा नाही, पावसाळ्यात त्यांना जायला खूप त्रास होतो. अशी
या ठिकाणी पाण्याची सुविधा देखील नाही आहे. फिल्टरच्या अ, लावण्यात आले त्यामध्ये देखील मोठा भ्रष्टाचार करण्याचा आरोप या माध्यमातून होतोय. दादा, काय सांगणार, अ, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका, आम्हाला जर नाही भेटला नाही तर आम्ही अजून पुढे जाऊ. आम्हाला जर अजून नाही भेटला आणि आपला ज- जिल्हाधिकारी ऑफिसला, तर आम्ही अजून कोर्टला पुढे जाऊ, आम्ही आंदोलन करू.
तुम्ही आम्हाला न्याय मिळाला नाही तर तो आम्ही आंदोलन करू असं देखील या लोकांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगणार, ग्रामपंचायतला काही पत्रव्यवहार केलाय का तुम्ही?
आम्ही ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केला होता.
पण त्यांनी ते काही कारणास्तव आमचा अर्ज ऑनलाईन अर्ज फेटाळलेला आहे. बरोबर. आम्हाला काम जर विचारलं आम्ही एस्टिमेट आहे का कामाचं, का एस्टिमेटप्रमाणे काम होत आहे का, तर आम्हाला धमकी देण्यात येते किंवा तुमच्याकडनं जे होत असेल ते करून घ्या, राजकीय प्रेशर टाकण्यात येतो.
राजकीय दबाव टाकण्यात येतो असं देखील यांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगणार, आज तुमची या पुढची भूमिका काय असणार? आज तुम्ही ह्या ठिकाणी कुठे आलात, काय सांगणार?
धुळे जिल्ह्यामध्ये आलोय दादा. मी आत्ता परवाच्या दिवशी ऑफिसमध्ये गेलो, ग्रामसेवकाला विचारलं, सर माझं नाव का नाही, मी भूमिहीन आहे, माझं नाव का नाही? तर तो म्हणतो तुझ्याकडून जे होतंय ते करून टाक, मी तुला ना लेखी देऊ शकतो ना तुझ्या बाबतीत मी विचार करू शकतो, मला फक्त न्याय पाहिजे सर.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे गावकरी बांधव आहे, ग्रामपंचायत व्यवस्थित चालत नाही, सरपंच असो ग्रामसेवक असो त्यांचा मनमानी कारभार मोठ्या प्रमाणामध्ये त्या गावामध्ये सु- आहेत आणि ह्या ठिकाणी गावकरी संपूर्ण गावकरी ह्या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर शासनाने जिल्हा परिषद असेल व अ, जिल्हा क- अ, अधिकारी असेल यांनी या गावाकडे लक्ष देऊन यांना न्याय द्यावा अशी देखील या व्यक्ती यांची भूमिका आहे. आणि जर यांना न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याची यांची ही भूमिका आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी. भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, हुकुमशाही.